Big boss 16 या रियालिटी शोमध्ये आपल्या साधेपणानं प्रेक्षकांचं मन जिंकणारा शिव ठाकरेला आज कोणत्याही परिचयाची गरज नाही. या शोमधून शिवला चांगलीच लोकप्रियता मिळाली आहे. यानंतर शिव खतरो के खिलाडी आणि झलक दिखला जा 11 यासारख्या शोमध्येही दिसला. अलीकडे शिवने एका मुलाखतीत खुलासा केलाय की त्याला या डान्स रियालिटी शोमधील काही गोष्टी खटकल्या आहेत. shiv thakare म्हणाला की मी जिंकलो किंवा हरलो काय, दोन्ही ठीक आहे. शोमधील माझा प्रवास माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. जर मी 10 लोकांची मनं जिंकण्यात यशस्वी झालो असलो तर मला खूप आनंद होईल. देवाच्या कृपेने बरेच लोक माझ्यावर प्रेम करतात. या इंडस्ट्रीत मी काही गोष्टी शिकत आहे. आपण पुस्तकातून शिकलेल्या योग्य किंवा चुकीच्या व्याख्या प्रत्यक्षात लागू होत नाहीत. डान्स रियालिटी शोमधून बाहेर पडला त्याबद्दल शिव म्हणाला की या शोमध्ये निर्माते योग्य होते, परंतु शोमध्ये TRP आणण्यासाठी काही गोष्टी केल्या गेल्या. शोमध्ये काही गोष्टी घडल्या ज्या माझ्या तत्वांच्या पलीकडे होत्या, कारण काही गोष्टी फक्त TRPसाठी केल्या जातात. झलक दिखला जा हा शो केवळ नृत्यापुरता मर्यादित नसून तो एक मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. पण काही गोष्टी घडल्या ज्या मला योग्य वाटल्या नाहीत. माझा इंटरेस्टच संपला. पडद्यामागे माझ्यासोबत अनेक अशा गोष्टी घडल्या ज्या व्हायला नको होत्या. मी निर्मात्यांपर्यंत या गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न देखील केला, पण कोणी समजू शकलं नाही. कित्येकदा मला विनाकारण डिवचलं गेलं, त्यामुळे माझा इंटरेस्ट संपला. मला स्वतःसाठी अजिबात वाईट वाटलं नाही, ना माझा कुणावर राग आहे. शिव पुढे म्हणाला की मला वाईट माझ्या चाहत्यांसाठी वाटलं, कारण त्यांना मला जिंकताना पाहायचं होतं. मी आनंदी असो किंवा दुःखी, ते नेहमीच माझ्या कठीण काळात माझ्यासोबत असतात. मी जराही दुःखी झालो की त्यांना लगेच कळतं. जर मी झलक जिंकलो असतो तर कदाचित हा प्रवास तिथेच संपला असता, पण जर मी शो जिंकलो नाहीये तर पिक्चर अभी बाकी है. आता मला योग्य काय वाईट काय याबद्दल समजत आहे. मी खूप भावनिक व्यक्ती आहे. माझ्या मनाला गोष्टी लगेच लागतात. शोमध्ये मला ज्या प्रकारे डिवचण्यात आलं त्या गोष्टींमुळे मी खूप दुखावलं आहे. शिव ठाकरेच्या आधी विवेक दहियाने देखील निर्मात्यांवर TRPसाठी त्याचा वापर केल्याचा आरोप केला होता.